शेतकरी मित्रांनो, आताच्या क्षणाची अवकाळी पावसासंदर्भात सर्वात मोठी बातमी. 2 आणि 3 जून रोजी हवामान खात्याने राज्यातील अनेक भागांना भयंकर ढगफुटीसारख्या पावसाचा आणि वादळी वाऱ्याचा इशारा दिला आहे. तर जाणून घेऊया सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. तर मित्रांनो, सुरुवातीला पाहूयात 2 जून रोजीचा हवामान अंदाज. या दरम्यान महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये मोठा जोरदार पाऊस होणार आहे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, अहमदनगर, सोलापूर, पंढरपूर आणि कोकणातील रत्नागिरी, रायगडच्या भागामध्ये मोठा मुसळधार पाऊस आपल्याला 2 जून रोजी झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच मराठवाड्यात देखील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरामध्ये 2 तारखेला वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस होईल असा अंदाज हवामान खात्याचा आहे. तसेच मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव या परिसरात देखील ढगाळ वातावरणासह हलका पाऊस असेल. विदर्भातील बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम आणि अकोल्याच्या काही भागात ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा इशारा 2 जून रोजी देण्यात आला आहे. तर मित्रांनो, आता पाहूया 3 जून रोजी राज्यातील पावसाचा जोर आणखी वाढण्याची शक्यता आहे. या दरम्यान महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह पाऊस होण्याची शक्यता आहे. या दरम्यान आपण पाहू शकता संपूर्ण कोकण पट्ट्यातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली आणि वसई विरारच्या परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह मोठा जोरदार पाऊस 3 तारखेला म्हणजे सोमवारी 3 जून रोजी होणार आहे. तसेच 2 जूनप्रमाणे संपूर्ण मध्य महाराष्ट्रात देखील 3 तारखेला देखील पावसाचा जोर जास्त राहील. यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर, अहमदनगर, अकलूज या सर्वत्र परिसराचा समावेश असेल. त्यासोबतच मराठवाड्यात मात्र नांदेड, हिंगोली आणि बीडच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलका पाऊस 3 जून रोजी होईल. तर लातूर, धाराशिवमध्ये मात्र मोठ्या पावसाचा इशारा आहे. तसेच 3 जून रोजी छत्रपती संभाजीनगर आणि जालन्याच्या परिसरामध्ये पावसाचा जोर काहीसा वाढण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबारच्या परिसरात देखील मोठा पाऊस या दरम्यान होऊ शकतो. विदर्भामध्ये पाहिले असता विदर्भाच्या वर्धा, यवतमाळ, वाशिम तसेच चंद्रपूर, अकोला, अमरावती, नागपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा या सर्वत्र परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह आणि वादळी वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा इशारा 3 जून रोजी देण्यात आला आहे. तरी सर्व शेतकरी मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा आणि आपल्याबरोबरच ही महत्त्वपूर्ण माहिती इतरांना पण शेअर करावी. धन्यवाद.